चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे चालू घडामोडीचे असे वीस प्रश्न बघूया, इम्पॉर्टंट. बघा, ह्या ठिकाणी गरुड झेप अकॅडमीवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, झालं तर तुमच्या मित्रांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा. बघा, या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून प्रवीण कुमार कोणत्या निमलष्करी दलाचे नेतृत्व करतील? तर I T B P निमलष्करी दल म्हणजे अर्धसैनिक बल आहे I T B P. याचं जे नेतृत्व आहे म्हणजे याचे जे महानिदेशक बनलेले आहे ते कोण बनलेले आहे? प्रवीण कुमार. कोण? प्रवीण कुमार, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दोन नंबरचं बघा, या ठिकाणी भारत आणि अमेरिका यांच्यातील युद्धाभ्यास या संयुक्त लष्करी सरावाची एकवीसवी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर अलास्का या ठिकाणी काय रे युद्धाभ्यास, संयुक्त युद्धाभ्यास यु युद्धाभ्यास जो आहे लष्करी सरावाचा, याची जी एकवीसवी आवृत्ती आहे जी अलास्का या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि हा जो युद्धाभ्यास आहे हा भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान झालेला आहे. याचं नावच काय आहे रे या ठिकाणी युद्धाभ्यास याचं नाव आहे. आणि याची आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली होती? अलास्का या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर तीन नंबरचा पॉईंट बघा, अलीकडेच दोन हजार पंचवीसच्या जागतिक नवोन्मेष निर्देशांक कोणत्या देशात अव्वल स्थान पटकावले? बघा, दोन हजार पंचवीसचे जागतिक नवोन्मेष निर्देशांक राहतो त्याच्यामध्ये जे अव्वल स्थान आहे ते आहे स्वित्झर्लंडचं. कोणाचं आहे? स्वित्झर्लंडचं. त्यानंतर बघा चार नंबरचा पॉईंट बघा, या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या फिडेच्या बघा ग्रँड स्विस आणि महिला ग्रँड स्विसच्या बघा दोन हजार पंचवीसमध्ये फि फिडे झाली होती ग्रँड स्विस आणि महिला ग्रँड स्विसची ओपन आणि महिला श्रेणीची जी विजेती कोण ठरलेली आहे तर ते ठरलेले आहे अनिश गिरी आणि वैशाली बाबू. बघा, दोन हजार पंचवीसच्या फिडेची ग्रँड स्विस कोण ठरलेलं आहे तर अनिश गिरी आणि त्याचबरोबर महिला ग्रँड स्विसच्या ओपन कोण ठरलेले आहे तर त्या वैशाली रमेश बाबू हे ठरलेले आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट पॉईंट बघा.